श्रोते हो नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, जे माणसं हळवी असतात, आयुष्यात आलेल्या लोकांना मनापासून जपत असतात, ते दुखावू नये याची काळजी घेत असतात. आलेल्या लोकांनी सोडून जाऊ नये म्हणून आटापिटा करत असतात. अशाच लोकांना देव शेवटी एकटेपणाची शिक्षा देतो. ज्यांना जपलं ती लोक सोडून जातात. असं होण्याला ही हळवी माणसं जबाबदार असतात. श्रोते हो, आयुष्यात आलेल्या लोकांना जपण्यासाठी स्वतःला अक्षरशः गहाण ठेवतात, पण त्यांची ही ओढ, त्यांचं हळवं मन कोणी समजून नाही घेत. त्यांच्या प्रत्येक कृतीत आणि बोलण्यात काहीतरी दोष शोधला जातो. आणि श्रोते हो, हळवी माणसं ही शेवटी एकटी पडत जातात. खरं तर त्यांचा त्यामध्ये काही दोष नसतो देखील. बघा पडतंय का? नक्की विचार करूया. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. अनुभव घ्यायला लाखो पुस्तकं लागत नाहीत, पण लाखो पुस्तकं लिहायला अनुभव लागतो. विचार करण्यासाठी बोलावं लागतंच असं नाही, पण बोलण्यासाठी मात्र विचार करावाच लागतो. आपल्याला पंखासाठी म्हणून कधी उडावं लागत नाही, पण उडण्यासाठी मात्र पंखच असावे लागतात. काम करण्यासाठी नाव लागतंच असं नाही, पण नाव करण्यासाठी काम मात्र करावं लागत असतं. मोत्यांना तर सवयच असते विखुरण्याची, पण धाग्याला सवय असते सर्वांना एकत्र बांधून ठेवण्याची. कधीतरी धागा बनून पहा, आयुष्य सुंदर वाटेल. अशिक्षित किंवा कमी शिकलेली लोक कोणत्याही मुद्द्यावर किंवा गोष्टीसाठी हे एकत्र येऊ शकतील, पण सुशिक्षित लोकांना एकत्र करणं म्हणजे जिवंत बेडकांचं तराजूत वजन करण्यासारखं आहे. दुसऱ्याला तराजू टाकेपर्यंत पहिला उडी मारून पळून जातो, कारण यातील प्रत्येक पहिला स्वतःला दुसऱ्यापेक्षा सर्व बाबतीमध्ये श्रेष्ठ समजत असतो. असावं कोणीतरी आपली वाट पाहणारं, आपल्यावर रागावून स्वतःच माफी मागणारं, आपल्यात स्वतःला हरवून जाणारं. असावं कोणीतरी मनातल्या मनात प्रेमाचं नातं हळूवार जपणारं.
संकट छोटं असो किंवा मोठं, कुणालाच नको असतं. मात्र अशा संकटामधूनही जे काही धडक घेतात तेच खऱ्या अर्थानं आयुष्यात यशस्वी होतात, कारण प्रत्येक संकटात यशाचं बीज दडलेलं असतं. जीवन बदलण्यासाठी वेळ हा सगळ्यांनाच मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी दोन वेळा जीवन नाही मिळत, हे जरूर लक्षात ठेवा. त्यामुळे नेहमी आनंदानं जीवन जगा आणि दुसऱ्यांनाही आनंदी ठेवा. एका समजूतदार व्यक्तीनं आपल्या आयुष्यात येणं हे भाग्य उजळण्या इतकं सुंदर असतं. आयुष्याच्या वाटचालीत काही दुःख ही अशी असतात जी कोणाजवळ बोलता येत नाहीत, फक्त सहन करावी लागतात. हजारो नाती असतात जगात, पण आयुष्यभरासाठी सोबत आणि शेवटपर्यंत साथ देणारं नवरा बायकोचं नातं असतं. भांडण झाल्यावर एका व्यक्तीनं स्वारी बोलायचं असतं आणि दुसऱ्या व्यक्तीनं लव you बोलून भांडण मिटवायचं असतं, कारण विषय ताणून नेहमी नाती तुटत असतात, पण व्यक्तीला सांभाळून नेहमी नाती टिकत असतात. कधी कधी बोलून मन मोकळं करणं आवश्यक असतं, सहानुभूतीसाठी किंवा मदतीच्या अपेक्षेनं नाही, तर केवळ मनात कोंडलेल्या भावना या मोकळ्या करून त्यांचा प्रभाव कमी करण्यासाठी. समाधानी व्हायचं असेल तर जे आपल्या तत्वात बसत नाही त्या लोकांचा जास्त विचार करू नका, मग ते जवळचे असोत किंवा दूरचे. समाजात बदल यासाठी नाही होत कारण गरिबात हिंमत नाही, मध्यमवर्गीयांना फुरसत नाही आणि श्रीमंतांना त्याची गरज नाही. खिशात एक रुपया नसू द्या, पण तुमचे व्यवहार हे जर चांगले असतील तर तुम्ही जग जरी विकत घ्यायला निघाला तरी माणसं धावत मदतीला येतात. सरळ माणसाला कधीच फसवू नका. तो जरी काही बोलला नाही तरी पण वरच्याचा न्याय हा कधी चुकत नाही. एकदा का देव त्याच्या बाजूने उभा राहिला की माजलेल्या लोकांची राख उडायला वेळ नाही लागत. आजकाल खोटं बोलणाऱ्यांचा जास्त आदर केला जातो, कारण सत्य ऐकण्याची हिंमत ही फार कमी लोकांमध्ये असते.
जीवनात स्वतःची तुलना कधीच इतरांसोबत करू नका, कारण प्रत्येकाचा जीवन प्रवास हा वेगळा असतोय. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीच्या समस्याही वेगळ्या असतात. तुलना करायचीच असेल तर तुमच्या कालची आजच्या दिवसासोबत करा, ते तुम्हाला नक्कीच पुढे नेईल आणि यशस्वी बनवेल. समाजाचा एक नियम आहे, ज्यांची प्रगती रोखता येत नसते त्यांचीच बदनामी केली जाते. जीवनात संयम, जिद्द आणि प्रामाणिकपणा असेल तर आपलं अस्तित्व कोणीही संपवू शकत नाही. लोकांचं जास्त चांगलं करायला जाऊ नका, नाहीतर शेवटी पद्धतशीर तुम्हालाच वाईट ठरवलं जातं. कारण उपकाराचं पाणी हे लगेच आटतं. गरज असेपर्यंत माणूस पाय धरतो आणि गरज संपली की पाय ओढतो. एखाद्याच्या आयुष्यात आपली किंमत नसेल तर त्याच्यापासून दूर जाणं हे कधीही चांगलं. उगाच कोणाला आपल्यामुळे त्रास नको. नात्याची सुरुवात ही खरं बोलण्यापासून झाली पाहिजे. खोटेपणाचं नातं हे जास्त दिवस टिकत नसतं. कपडे स्वच्छ धुताना नकळत आपले हात देखील स्वच्छ होत असतात. अगदी तसंच चांगल्या लोकांच्या फक्त संगतीमध्ये जरी राहिलं तरी न कळत आपले विचार देखील स्वच्छ होत असतात. किंमत ही स्वतःला जास्त द्या, दुसऱ्याला द्याल तर स्वतःचा आत्मसन्मान हरवून बसाल. सुरुवातीलाच अनावश्यक गाजावाजा केला तर काही गोष्टी शेवटपर्यंत टिकत नाहीत.